महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों वापस किया? क्यों? क्यों वापस किया तूने? लोगों को क्यों वापस किया तूने?
मैंने वापस नहीं किया, आप साथ रहिए.
तूने वापस क्यों किया लोगों को?
वापस किया, चार पांच बार वापस किया आदमी को. वापस किया है.
हरामखोर साले, मस्ती कर रहे हैं ज्यादा यहाँ पे आके.
मैं किसी
तू लोगों को क्यों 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 कर?
जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या व्यवस्थापकाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवक जिल्हाध्यक्षांनी मारहाण केले. शेतकऱ्याचे अनुदान, दुधाचे अनुदान, घरकुलाचे अनुदान, विधवा आणि निराधारांचे अनुदान बँकेच्या व्यवस्थापकाने थांबवले असल्याचा आरोप करत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बँकेत घुसून राडा केलाय. दरम्यान यापुढे देखील व्यवस्थापकाने शेतकऱ्याची अडवणूक केल्यास त्यांना स्वाभिमानी स्टाईल उत्तर देऊ असा इशारा देखील यावेळी स्वाभिमानी युवक जिल्हाध्यक्ष मयूर बेर्डे यांनी दिलाय.
वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली. त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार, निराधार, विधवा महिला, घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा, अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणार आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या, तरच मी तुमचे पैसे देतो, अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकानं केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिलं जाईल, त्याला चोप दिला जाईल, असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, jalna.
Maharashtra Today 24 News, subscribe now.